माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याला गुरुवारी कोणत्या खास गोष्टी करायच्या आहेत. बघा, गुरुवारचा जो दिवस आहे तो भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंची जर काही सेवा आपण गुरुवारी केली किंवा काही विशेष उपाय आपण गुरुवारी केले तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला होतो. आणि जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथेच माता लक्ष्मी वास करते. त्यामुळे या काही गोष्टी आपल्याला अवश्य प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. आता एखाद्या गुरुवारी जर तुमच्या या गोष्टी करायच्या राहिल्या तर चालू शकेल, पण स्वतःला अशी सवयच करून घ्या की गुरुवारी या गोष्टी आपण न विसरता केल्या पाहिजे. तुम्ही जर या प्रत्येक गुरुवारी गोष्टी करत राहिलात तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल झालेले दिसतील आणि घराची प्रगती होताना पण दिसेल. इतके हे उपाय खूप प्रभावी आहेत आणि खूप सोपे पण आहेत. प्रत्येकजण हा उपाय करू शकतो. घरातील स्त्री पुरुष, अविवाहित महिला पुरुष आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या सुखासाठी हे उपाय अवश्य करू शकतात. या उपायांमुळे आपल्या घरामधले दारिद्र्य जाऊन आपल्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मीचा वास अखंड राहतो. त्याचबरोबर आपल्या घरामधील आरोग्य जे आहे म्हणजेच आजारपण जे आहे ते निघून जाते आणि घरामध्ये जे वातावरण आहे ते प्रसन्न होण्यास मदत होते. वादविवाद, भांडण, तंटे जर होत असतील तर ते देखील कमी होतात, मुलांची प्रगती होते. त्यामुळे अवश्य हे उपाय जे आहेत ते तुम्ही तुमच्या घरासाठी दर गुरुवारी करण्याची स्वतःला सवय लावून घ्या. तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की खरंच हे उपाय तेवढेच प्रभावी आहेत आणि याचे तुम्हाला खूप चांगले असे तुमच्या घरामध्ये विशेष असे बदल झालेले जाणवतील. तर आपण एक एक करून हे उपाय बघूयात. तर गुरुवारी आपल्याला लवकर उठून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपली नित्याची देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपलं जे अंगण आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तसं तर आपलं अंगण रोजच आपण स्वच्छ केलं पाहिजे, पण जर तुम्हाला काही कारणामुळे वेळ मिळत नसेल तर गुरुवारच्या दिवशी तरी स्वच्छ झाडून त्याचबरोबर सडा टाकून आपलं अंगण जे आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. जरी तुम्हाला अंगण नसेल, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोरचा जो एरिया आहे तो स्वच्छ करायचा आहे. सडा टाकताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही सडा टाकत चला. त्याचबरोबर जर तुमच्या उंबरठ्यावरती अशी शुभ चिन्ह असतील, स्वस्तिक म्हणा किंवा लक्ष्मीची पावलं, तर ती समजा चांदीची असतील तर अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे त्यांची. तर इथे मी कोलगेटची पावडर वापरत आहे, ही चांदीची शुभचिन्ह स्वच्छ करण्यासाठी. तुम्ही वेगळी अशी कोलगेटची पावडर आणून ठेवू शकता. पूजेची चांदीची जी भांडी असतात किंवा मग चांदीचे जे टाक असतात, मूर्त्या असतात ते स्वच्छ करण्यासाठी देखील तुम्ही अशी वेगळी कोलगेटची पावडर आणून ठेवा आणि त्याने चांदीच्या या वस्तू तुम्ही स्वच्छ करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुवारच्या दिवशी आपल्या उंबरठ्याची विशेष अशी स्वच्छता करायची आहे. उंबरठा असा छान पुसून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याचबरोबर उंबरठ्यावरती आपल्याला रांगोळी देखील काढून घ्यायची आहे. लक्ष्मीची पावलं, कमळ अशी शुभ चिन्ह तुम्ही रांगोळीमध्ये काढू शकता किंवा गाईची जी पावलं असतात ती देखील तुम्ही काढू शकता. आता आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ पाण्यामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र मिक्स करून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं आहे, अंगणामध्ये शिंपडायचं आहे. आता बघा, हळदीचे विशेष उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. हळद, त्याचबरोबर त्यामध्ये थोडासा कापूर मिक्स करून त्यामध्ये गोमूत्र टाकून किंवा पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीने या हळदीने मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिकची देखील आपल्याला धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. अशा पद्धतीने दर गुरुवारी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. आधीचं जे स्वस्तिक आहे, आधीच्या गुरुवारी काढलेलं, ते तुम्हाला ओल्या कापडाने पुसून टाकायचं आहे आणि पुन्हा नवीन स्वस्तिक त्या ठिकाणी काढायचं आहे. असं स्वस्तिक जर तुम्ही दर गुरुवारी काढत राहिलात तर नक्कीच तुमची आर्थिक प्रगती होते आणि तुमच्या घरातील ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. तुम्ही हा जो उपाय आहे तो कंटिन्यूज करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला खूप चांगला बदल झालेला दिसेल. जर तुम्ही घरामध्ये गोमूत्राचा वापर करत नसाल तर अशा प्रकारे गोमूत्र घरामध्ये आणून ठेवा आणि हे जे गोमूत्र आहे ते आपल्याला थोडंसं कापूरमध्ये मिक्स करून ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे. दर गुरुवारी तुम्हाला हे गोमूत्र तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती कापरामध्ये मिक्स करून असं शिंपडायचं आहे मुख्य प्रवेशद्वारावरती, त्याचबरोबर उंबरठ्यावरती आणि तुमच्या अंगणामध्ये देखील तुम्ही हे थोडंसं शिंपडू शकता. त्याचबरोबर संपूर्ण घरामध्ये देखील तुम्ही शिंपडू शकता. असं हे गोमूत्र शिंपडल्याने देखील घरामधली कित्येक सारी निगेटिव्हिटी निघून जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी प्रवेश करते. त्याचबरोबर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि थोडंसं खडे मीठ टाकून आपल्याला अशा हळदीच्या आणि मिठाच्या पाण्याने आपला जो किचनचा ओटा आहे तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. दर गुरुवारी तुम्ही असं जर करत राहिलात तर नक्कीच यामुळे आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहतो आणि आपल्या ओट्याची, किचनची, गॅसची देखील स्वच्छता राहते.
त्यामुळे अवश्य आपल्याला गुरुवारच्या दिवशी पाण्यामध्ये हळद आणि खडे मीठ टाकून अशा पद्धतीने किचनचा ओटा, त्याचबरोबर किचनच्या ट्रॉलीज देखील स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. आणि एखाद्या गुरुवारी तुम्हाला जेव्हा थोडासा वेळ असेल त्या दिवशी तुम्हाला गॅसचं पूजन करून घ्यायचं आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अन्नपूर्णा देवीचं देखील तुम्हाला एखाद्या गुरुवारी अवश्य पूजन करायचे आहे. कारण अन्नपूर्णा देवी जर प्रसन्न असेल तरच आपल्या घरामध्ये धन धान्य सर्व काही येतं. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा देवीचे देखील असे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर दर गुरुवारी तुम्ही तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर संध्याकाळी 6 ते 8 मध्ये अशा पद्धतीने दिवे लावण्याचा प्रयत्न करा. हे दिवे तुम्ही मातीचे लावू शकता किंवा मग तुम्ही पितळेचे लावू शकता. कुठलेही दिवे तुम्ही या पद्धतीने तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावू शकता. जर 2 दिवे लावणं शक्य नसेल तर तुमच्या उजव्या हाताला प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही एक तरी दिवा अवश्य गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी लावत चला. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्याला बघा, तुळशीची विशेष सेवा गुरुवारी करायची आहे. तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे आणि गुरुवारचा दिवस जो आहे तो भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी तरी अवश्य तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा आहे. निदान संध्याकाळी तरी असा हा दिवा तुम्हाला तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर रोज तुम्ही तुळशीसमोर दिवा लावत चला, शक्य नसेल तर तुम्ही अवश्य संध्याकाळी तरी असा दिवा लावला पाहिजे. तुळशीसमोर दिवा लावल्याने देखील आपल्या घरामध्ये कशाची कमी राहत नाही. अन्न, धान्य, सुख, समृद्धी, आरोग्य सर्व काही त्या घरामध्ये असते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास तिथे असतो. त्यामुळे तुम्ही जरी तुळशीसमोर दिवा लावत नसाल तरी आजपासून तुम्ही अवश्य दिवा लावायला सुरुवात करा. रोज लावणं जमत नसेल तर निदान गुरुवारच्या दिवशी तरी अवश्य आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आता बघा, गुरुवारच्या दिवशी अजून एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. चांदीची वाटी असेल तर चांदीची वाटी घ्यायची आहे किंवा मग स्टीलची वाटी चालू शकते. तर चांदीच्या वाटीमध्ये आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे. शक्यतो हे दूध गाईचं असावं किंवा मग घरामधील कुठलंही तुम्ही दूध घेऊ शकता. कच्चं दूध चांदीच्या वाटीमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये घ्या आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हे कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर जी हळद आहे आपण घेतलेली आहे ती देखील आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. तुळशीची स्वच्छता गुरुवारच्या दिवशी अवश्य करायची आहे आणि तुळशीचं विशेष पूजन मी आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे. जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये अवश्य तुम्ही थोडंसं गंगाजल मिक्स करा आणि ते पाणी तुळशीला अर्पण करा. चिमूटभर हळद, कच्चं दूध आणि आपल्याला एक पिवळं फूल तुळशीला गुरुवारच्या दिवशी अवश्य अर्पण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने धूप दीप दाखवून तुळशीची विशेष सेवा आपल्याला करायची आहे. खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही केलेला असेल तर तुम्ही अवश्य या दिवशी तुळशीला आणि देवांना देखील त्या खडी साखरेचा, साखरेचा किंवा एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवू शकता. अशा प्रकारे तुळशीची सेवा केल्याने आपल्याला आयुष्यामध्ये कशाची कमी पडत नाही, त्याचबरोबर सौभाग्याची प्राप्ती होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांती हे सर्व काही येऊ लागेल. त्याचबरोबर बघा, प्रत्येक गुरुवारी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर पण करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. यासाठी आपल्याला एक कापूर लागणार आहे आणि 2 लवंगा लागणार आहेत. लवंगा ज्या आहेत त्या तुटलेल्या, कुठेच चीर गेलेल्या नसाव्यात, अखंड चांगलं फूल असलेल्या या लवंगा असाव्यात. तर अशा प्रकारे तुम्हाला पंती घ्यायची किंवा स्टीलची वाटी घ्या, त्यामध्ये तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यावरती थोडंसं तूप टाकलं तरी चालेल, गाईचं तूप असेल तर अतिउत्तम. आणि त्यावरती आपल्याला कापूर प्रज्वलित झाल्यानंतर 2 लवंगा टाकायच्या आहेत. असं केल्याने जो लवंगांचा वास आपल्या घरामध्ये तयार होतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. लवंगा नसतील तर तुम्ही 2 वेलची देखील वापरू शकता. त्याचबरोबर धनप्राप्ती, आर्थिक वृद्धीसाठी तुम्ही एक उपाय करू शकता. त्यासाठी एका लाल कापडामध्ये 5 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 5 हळकुंड घ्यायचे आहेत. हळकुंड ही लेकूरवाळी असावीत. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी 5 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा पण आपल्याला चांगल्या फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत, म्हणजे अशा तुटलेल्या किंवा खराब झालेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाहीत किंवा वापरलेल्या लवंगा उपायासाठी वापरू नका. नवीन लवंगांचं एखादं तुम्ही पॅकेट विकत आणा. आणि इथे 5 गोमती चक्र मी घेतलेले आहेत. आता गोमती चक्र तुमच्याकडे नसेल तर 5 कवड्या तुम्ही वापरू शकता. असं काही नाही की गोमती चक्रच वापरावं, जे काही असेल तुमच्याकडे ते तुम्ही वापरू शकता. या उपायासाठी वेगळं गोमती चक्र किंवा मग वेगळे तुम्ही 5 पिवळ्या कवड्या आणायच्या आहेत. देवघरामध्ये पूजलेल्या वापरायच्या नाहीत. 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, हळद कुंकू वाहायचं आहे. आणि पुन्हा काय करायचं आहे तर हे जे कापड आहे लाल कापड, त्याचे आपल्याला एक छोटीशी पुरचुंडी तयार करायची आहे आणि हे हातात घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर श्रीसूक्तचा एकदा पाठ करायचा आहे आणि माता लक्ष्मी समोर हे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही जी पुरचुंडी आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. असं केल्याने तुमच्या व्यवसायामध्ये वाढ होईल, तुमची आर्थिक वृद्धी होईल.
प्रत्येक गुरुवारी ही पुरचुंडी काढून तुम्हाला माता लक्ष्मी समोर असे हे करून ठेवायचे आहे, म्हणजे ओपन करून ठेवायची आहे. आणि पुन्हा काय करायचं आहे, हळद कुंकू वाहून तुम्हाला ही पुरचुंडी बांधायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आणि श्रीसूक्त पुन्हा म्हणायचं आहे. पुन्हा माता लक्ष्मी समोर ही पुरचुंडी ठेवायची आहे आणि त्यानंतर तिजोरीत तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर वाटलं की याच्यातलं साहित्य बदलायचं आहे तर तुम्ही लवंगा किंवा ज्या सुपाऱ्या आहेत त्या आधीचं साहित्य जे आहे ते विसर्जन करू शकता. जे गोमती चक्र किंवा कवड्या आहेत त्या तुम्ही पुन्हा वापरू शकता आणि बाकीचं साहित्य नवीन आणून पुन्हाही हेच कापड ठेवून तुम्ही पुरचुंडी पुन्हा तयार करू शकता. तर नक्कीच यातील जमतील तेवढे तरी उपाय किंवा यातील काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला खूप चांगला लाभ झालेला जाणवेल आणि खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा तयार होईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येक गुरुवारी काय गोष्टी करायला पाहिजेत हे सर्वांना कळेल आणि नक्कीच त्यांना त्यांच्या अडचणीतून मार्ग सापडतील आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओ.